इकडे बघा कसं काय मूड आलाय चपात्या बनवायला. कसं काय बनवायला लागली बाबू चपाती? बघा माझ्या अनु किती छान चपाती बनवते. माझ्या दीदीला येते त्या स्क्वेअरमध्ये चपाती आहे का ना? कशी येते त्या?
स्क्वेअर.
भाजायला भाजायला छान जमते ते बरं का.
मला गोल.
लास्टचे दोन राहिलेला म्हणलं तिला म्हणलं भाज, आणि ही लगेच मग लाटायला बघा लगेच शिरले.
मला गोल येते. मला गोल येते.
होय, छान येते ते म्हणजे बाळाला.
मला सांगा ना काय गोल.
ती बघा मधनच लाटता लाटता गेली.
टाकू का त्याच्यात मम्मी?
व्यवस्थित लाटणार ती राहिलेली. आणि इकडं बघा मध्ये चिडली कश. आणि बघा सुट्टी असल्यावर असं असतं बघा आमचं बेडरूम. इकडं खोका आणून ठेवलेला आहे, इकडं रुमाल, चष्मा आणि छोट्या डॉलला झोपवलेलं आहे. कुणी झोपवलंय बाबा?
तुझा.
इकडं असं बघा सारखं चिडत आणि रडतच असतंय. हे बघा छोट्या बाळाला.
हे मी नाही झोपवलं, हे इथं, इथं.
हं?
इथं मी न बनवलंय.
इकडे का आणून झोपवले अनुच्या बाळाला, डॉलला. आणि इकडं पण बघा कसं डेकोरेशन केलंय छोट्या बाळाला.
मला सांग ना डेकोरेशन केलंय.
आणि इकडं अनुच बाळ आहे, इकडं पण छान डेकोरेशन केलंय.
पहिले हे मी नाही बनवलंय.
कुणी केलंय? ही कुणाच आहे?
पहिले ही म्हणती आहे, परत माझं तुझं म्हणून.
होय. आणि इकडं बघा सारखी बघा चिडतच असते. हे आमचा चिडका बाबू आहे.
आणि ही नाही वाटत चिटका बाहेर.
तीन कसं गाणू?
हिला पहिलं सांगते आणि मग माझी.
इकडं बघा रुसली. आणि इकडं दोन झोपवले त्या बघा. बघा इकडं अजून दोन झोपवले त्या.
चार आहेत आता.
आणि इकडं बघा आमचा रुसलंय पिल्लू आमचं. इकडं झोपवले त्या दोन, तिकडं दोन झोपवले आणि इकडं माझं बाळ कसं रुसलंय बघा.